राष्ट्रीय समाज पक्षाचे मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आप्पासाहेब विठोबा पुकळे यांची मानखटाव विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक बापूसाहेब मिसाळ, संपादक, MAN CHOUFER NEWS.
म्हसवड येथे शिंपी समाजाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या नेतृत्वाखाली नामदेव महाराज आणि परिवार संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण सुरुवात करून 2 ऑगस्ट त्रयोदशी दिवशी अभिषेक, काकड आरती, पालखी गावातून मिरवणूक आदी कार्यक्रमाने पार पडला. मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे सहभागी पुरुषांनी पांढरा पेहराव तर महिलांनी एक टाईपची लाल रंगाची साडी हे होते. अतिशय शिस्तबद्ध चालीत महिलांनी बसवलेल माऊली या चित्रपटातील गाणं टाळ मृदुंगाच्या तालातील सादरीकरण दर्शकांचे लक्ष वेधून घेत होते. हे गीत गायत्री फुटाणे हिने दिग्दर्शित केले होते. यावेळी सुवर्णा पोरे, रोहिणी चांदवले, नामदास मॅडम आदी 10 महिलांनी सहभाग घेतला होता. मिरवणूक गाव फेरा मारून मंदिरात आल्यावर काल्याचे कीर्तन झाल्यावरती फुले टाकण्यात आली. यावेळी शिंपी समाजाच्या वतीने प्रथमच आगळ्या वेगळ्या दुर्लक्षित वर्गाचे सत्कार ठेवण्यात आले होते. यामध्ये गोसेवक नागेश टेके, कचरा वेचक प्रतिनिधी धुळा मासाळ, बस स्थानक सेवक माणिक झगडे आणि स्मशानात इमान इतबारे अंत्यविधी सेवा बजावणारे विलास एरेवाड यांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सत्काराने ही मंडळी भारावून गेली आणि कोणीतरी आमच्या कामाची नोंद घेतली अशी प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर समाजातील क्रिशव करण पोरे, देवराज सतीश चांदवले, नरेंद्र गिरीश पोरे, रमा प्रसाद चांदवले या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रावीण्य मिळाले याबद्दल सत्कार केले. तर केंद्र प्रमुखपदी निवडीबद्दल दीपक पतंगे गुरुजी यांचा देखील सत्कार करण्यात आला. कीर्तन सेवा जगदीश महाराज पोरे यांनी केली. त्यांना साथ दिघंची येथील वारकरी विद्यालयाचे विद्यार्थ्यांनी केली. सूत्रसंचालन राहुल फुटाले यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संदीप नामदास, गणेश नामदास, शार्दुल फुटाणे आणि नंदू पोरे, विजय चांदवले, डॉक्टर फुटाणे, देवीदास पोरे, करण पोरे, विजय जवंजाल, प्रकाश डोंगरे, रमेश पोरे आदींनी घेतले. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.